नमस्कार, मी Minal Mali Madvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Batami Maharastrachi मध्ये पाहूया महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. आजच्या काळात वाढदिवस साजरे करताना अनाठाई पैसा खर्च करून दिखाऊपणा केला जातो. बहुजन समाज पार्टीचे लाखांदूर तालुकाध्यक्ष चेतन बोरकर यांनी याला फाटा देत समाजातील वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असा शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम राबवून समाजाप्रती खरी जबाबदारी कशी पार पाडावी याचा आदर्श निर्माण केलाय. त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त साखरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पहिल्या वर्गात नुकताच प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शालेय बॅग, वही, पेन, दप्तर तसंच शालेय उपयुक्त साहित्यांचं वाटप करून समाजापुढे एक आदर्श निर्माण केलाय. या विद्यार्थ्यांना पहिल्यांदाच अशी भेट मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसतोय. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व्ही एस कोकोडे, शिक्षिका सी एन भंडारे, अन्य शिक्षक वर्ग, विद्यार्थी, शिक्षणप्रेमी, ग्रामस्थ तसंच बहुजन समाज पार्टीचे जिल्हा सचिव सोपान दिवठे, साकोली विधानसभा महासचिव चंद्रहास चव्हाण, माजी विधानसभा अध्यक्ष नितीन मेश्राम आदी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची सगळीकडे चर्चा केली जाते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. ओबीसीवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी दहा ऑक्टोबर रोजी नागपूर यशवंत स्टेडियम ते संविधान चौक इथं आंदोलन करण्यात येणार आहे. सरकारनं मराठा ओबीसी असा वाद पेटवून वादाच्या पडद्यामागे सर्वपक्षीय मराठा नेते एकजूट झालेत. या उलट ओबीसी नेत्यांची एकजूट नाही, एकवाक्यता नाही. ओबीसींचे मोर्चे सर्वपक्षीय सर्वजातीय सामूहिक नेतृत्वाखाली नाहीत. सर्वपक्षीय ओबीसी नेत्यांमध्ये समन्वय नाही. ओबीसीचे नेतेच भरकटलेले दिसत आहेत. तर दुसरीकडे या वादावर काँग्रेस, भाजप, सेना, राष्ट्रवादी यांसारखे पक्ष मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पेटवून त्यातून आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याच्या तयारीत आहेत. मराठ्यांचे ओबीसीकरण करणारा काळा जी आर रद्द करण्यासाठी, खोटे कुणबी दाखले देणे थांबवण्यासाठी, जातनिहाय जनगणना करण्यासाठी, लाखो संख्येच्या प्रमाणात आरक्षण निधी मिळवण्यासाठी ओबीसी समाजाकडून हे आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनात ओबीसीतील शिक्षक, प्राध्यापक, वकील, इंजिनियर, डॉक्टर, व्यापारी, शेतकरी, शेतमजूर सर्वांनी सर्वजातीय सामाजिक नेतृत्वाखाली आंदोलनात सामील व्हावं असं आवाहन सकल ओबीसी महामोर्चाच्या वतीनं करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
जय ओबीसी, जय संविधान. मी उमेश कोर्राम, समन्वयक, सकल ओबीसी महामोर्चा नागपूर. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी सकल ओबीसी महामोर्चा मोठ्या प्रमाणात होणार आहे हे शासनाने बघून शासनाने मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहावर लावलेली आहे. या बैठकीसंदर्भात एक प्रकारचा संभ्रम तयार झालं होतं, कारण ही बैठक अशा काही संघटना ज्या संघटना दोन सप्टेंबरच्या जी आरचं समर्थन करतात, शासन पुरस्कृत आहेत आणि शासनाच्या त्या जी आरला त्या जी आरमुळे ओबीसींचं काहीही नुकसान होणार नाही असं लोकांसमोर मांडतात, तर अशा संघटनांना सुद्धा सकल ओबीसी महामोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बोलवण्यात आलेलं होतं. त्या संदर्भात जेव्हा आम्हाला आज माहिती मिळाली की सकल ओबीसी महामोर्चासोबतच राष्ट्रीय ओबीसी महासंघ, ज्या संघटनेने त्यांचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी नेहमी त्या काळ्या जी आरचं समर्थन केलेलं आहे, दोन सप्टेंबरच्या जी आरचं समर्थन केलेलं आहे, अशांना सुद्धा त्या बैठकीत बोलवण्यात आलेलं आहे. हे आम्हाला आज दुपारी माहिती झालं. त्यावर आम्ही भूमिका घेतली की जर अशा संघटना ज्या शासन पुरस्कृत आहेत किंवा शासनाची भाषा बोलतात असे जर तिथे उपस्थित राहत असतील तर सकल ओबीसी महामोर्चा या बैठकीवर बहिष्कार घालेल, या बैठकीत जाणार नाही. अशा प्रकारची भूमिका आम्ही दुपारी घेतली आणि त्यानंतर आज सायंकाळी जवळपास एक आठ वाजता आम्हाला माहिती मिळाली शासनाकडून की डॉक्टर बबनराव तायवाडे त्यांचे संघटन ओबीसी राष्ट्रीय ओबीसी महासंघ त्यांचे जे काही पदाधिकारी किंवा शिष्टमंडळ आहे तो त्या बैठकीला उपस्थित राहणार नाही, त्यांना त्यांनी वगळलेलं आहे आणि त्यांना वगळून सकल ओबीसी महामोर्चा आणि दोन सप्टेंबरच्या काळा जी आरच्या विरोधात जे जे लोक आहेत, जे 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 लोक त्या विरोधात बोलतायत त्यामध्ये प्रामुख्याने माननीय विजय वडेट्टीवार साहेब, त्यामध्ये अभिजित वंजारी साहेब आणि इतर सगळी जी मंडळी आहे ज्या सकल ओबीसी महामोर्चामध्ये सामाजिक नेत्यांबरोबरच राजकीय नेतेसुद्धा इन्व्हॉल्ड आहेत, तर त्या अशा पद्धतीने ही बैठक उद्या होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघ किंवा डॉक्टर बबनराव तायवाडे नसणार आहेत. त्यामुळे आम्ही या बैठकीला जाण्याचं ठरवलेलं आहे. आणि या बैठकीत सुद्धा मी तुम्हा सर्वांना एक सांगू इच्छितो की ही जी बैठक आहे ही बैठक फक्त दोन सप्टेंबरच्या जी आरवर होईल आणि दोन सप्टेंबरचा जी आर जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत काही निष्कर्ष निघणार नाही. दोन सप्टेंबरचा जी आर रद्द होत नसेल तर महामोर्चा अटळ आहे आणि महामोर्चा सकल ओबीसी महामोर्चा होईलच, कारण दोन सप्टेंबरच्या जी आरमध्ये शासन जर म्हणेल उद्या की काही आम्ही खोडाखाड करतो किंवा काही गोष्टी टाकतो त्याच्या त्याच्याशी आमची आम्ही सहमत नाही. आम्हाला दोन सप्टेंबरचा जी आर रद्द झालेला पाहिजे आणि उद्याच्या बैठकीमध्ये याच गोष्टीवर चर्चा होईल आणि ठाम राहू आणि दहा ऑक्टोबरला ओबीसी महामोर्चा जोमात.
प्रमाणपत्रधारक प्रकल्पग्रस्तांनी मंगळवार दिनांक सात ऑक्टोबरपासून मुंबईतील आझाद मैदान इथं बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे आणि वंचित बहुजन माथाडी कामगार युनियन अध्यक्ष डॉक्टर प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण केलं जात आहे. तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकऱ्या द्या, अन्यथा आमच्या जमिनी परत करा असा एल्गार पुकारत रिलायन्स नागोठणे कंपनी विरोधात आंदोलन चांगलंच पेटलंय. जोपर्यंत रिलायन्स नागोठणे कंपनी प्रशासन नोकरीत रुजू होण्याचे कॉल लेटर देऊन आम्हाला कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेतलं जात नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण सुरूच राहील असा इशारा भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे ह्याचे अध्यक्ष गंगाराम मिनमिने यांनी आणि पदाधिकारी तसंच प्रकल्पग्रस्त यांनी दिलाय. यावेळी आंदोलकांनी अरे कोण बोलते देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, कायमस्वरूपी नोकऱ्या द्या अन्यथा आमच्या जमिनी परत करा अशा गगनभेदी घोषणांनी आंदोलकांनी आझाद मैदान दणाणून सोडलं. आझाद मैदान मुंबई येथील आंदोलनस्थळी जाऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
राज्य यांची दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये असे ठरले तीनशे चोवीस लोक घ्यायचे आणि कायमस्वरूपी नोकरीमध्ये घ्यायचे. त्या संदर्भात दोन महिन्यांची मुदत दिली होती. दोन महिन्यामध्ये जॉईन करायचे आणि जॉईन न केल्यामुळे आणि ते आदेश रिलायन्स कंपनी आणि कलेक्टर रायगड यांना आदेश देऊन ते चाल ढकल करत होत्या. आता जवळजवळ दोन महिने उलटून साडेतीन महिने झाले तरी ते घेण्यास तयार नाही. म्हणून आम्ही सात दहा दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे मोठ्या संख्येने आंदोलन केला ना. हा आजचा दुसरा दिवस आहे, परंतु आम्हाला तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्त कायमस्वरूपी घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही असा निश्चय सर्वांचे सर्वांच्या मताने केलेला आहे.
उपोषण आझाद मैदानावर झाला. आमचा निवेदन असा आहे, गेली आम्ही नव्वद वर्ष सर्टिफिकेटसाठी आंदोलन करतो, पण सचमुच काय होईना अजूनपर्यंत. आता आम्ही नोकऱ्या, आम्हाला सर्टिफिकेटबद्दल आमच्या मुलांना नोकऱ्या पाहिजे आणि दुसरा काही नको आम्हाला. आम्ही आज म्हाताऱ्या बाया मुलांच्या नोकरीसाठी आलो. आज आमची मुलं कुठं कुठं कामाला जातात, कशा अवस्थेत आम्ही मुलांसाठी इथं मेलो तरी चालेल, पण आम्ही हातात कॉल घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि जरी मेलो तरी आमचा शासनाने आणि रिलायन्सनी रिलायन्सनी या दोन प्रशासनाने आमचं निवेदन घ्यायचा, पण आम्ही इथून कॉल घेतल्याशिवाय हटणार नाही. आमचं तीन दिवस जाऊ द्या, चार दिवस जाऊ द्या तरी चालेल.
ओके.
पेण नगर परिषदेच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पालिका सभागृहात उत्साहात पार पडला. पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली पेण नगर परिषद मुख्याधिकारी जीवन पाटील, नगर अभियंता सुहास कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत विशेष सभा झाली. नगर परिषदेच्या बारा प्रभागांमधील चोवीस जागांचं आरक्षण सोडत जाहीर झाले. विशेष सभेत नगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या समक्ष निवडणूक अधिकारी तथा प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांनी आरक्षित जागांच्या क्रमवारीनुसार विद्यार्थी वर्गाकडून चिठ्ठी काढून तो जाहीर केलाय. पेण नगरपालिका नगराध्यक्ष या अगोदरच्या सोडतीत महिला खुल्या प्रवर्गासाठी राखीव जाहीर झालं असल्यानं प्रमाणानुसार आरक्षण सोडतीकडे विशेष लक्ष लागलं होतं. आरक्षण सोडतीमध्ये एकूण बारा प्रभागातील चोवीस जागांमध्ये अनुसूचित जाती सर्वसाधारण एक जागा, अनुसूचित जमाती सर्वसाधारण एक जागा, इतर मागासवर्ग प्रवर्गातील तीन महिला राखीव आणि तीन सर्वसाधारण अशा सहा जागा, तर खुल्या गटातील एकूण सोळा जागांमध्ये नऊ जागा महिला राखीव तर सात जागा सर्वसाधारण अशा चोवीस जागांचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. महेंद्र शेठ घरत, तुम्ही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून उत्तम काम करताय. जिल्ह्यातील तुमचे तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याचं काम हे कौतुकास्पद आहे, त्याबद्दल अभिनंदन, असं मत पेण विधानसभा प्रभारी मनोज कांबळे यांनी पेण इथं काँग्रेस कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केलंय. पेण इथं काँग्रेसची आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. कार्यकर्त्यांनी आपापसातील संवाद वाढवावा, एकमेकांच्या सुखदुःखात जावं, अनेक जुने जाणते कार्यकर्ते आहेत त्यांना सन्मानानं आपल्याकडे बोलवावं, मतभेद मिटवा, अडल्या नडल्या कार्यकर्त्यांना मदतीला धावून जा, असा सल्ला जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी दिलाय. यावेळी पेण विधानसभा प्रभारी मनोज कांबळे, सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, माजी सरचिटणीस चंद्रकांत पाटील, तालुकाध्यक्ष अशोक मोकल, जिल्हा सरचिटणीस देवेंद्र म्हात्रे आदी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
आढावा म्हणजे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाल साहेब जे नवीन आलेले आहेत त्यांनी सांगितलं आणि त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघावर निरीक्षक नेमलेले आहेत, ऑब्झर्वर. त्याच्यामध्ये आमचे एन एस ओचे महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष मनोजजी कांबळे साहेब इथं निरीक्षक आहेत पेण मतदारसंघाचे. निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आल्या आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये नगर परिषद पेन लढवायची असेल किंवा जिल्हा परिषद पंचायतमध्ये काय प-, पोझिशन आहे, आपले किती कार्यकर्ते इच्छुक आहेत, त्यांची नावं घ्या, तशा प्र-, प्रमाणे कुणाबरोबर महाविकास आघाडीवर जायचं आहे किंवा काय, या सर्व त्यांचा कानोसा घेण्याचा आणि त्यांना जाणून घेण्यासाठी आजची बैठक होती. आणि त्याच्यामध्ये आपले निरीक्षक साहेब आलेले आहेत, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष आणि सर्व ज्येष्ठ नेत्यांबरोबर आपण चर्चा आपल्यासमोर केलेली आहे. आणि एक धोरण निश्चितपणे का आपण पेनमध्ये काय करू शकतो, तर ते आता कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे की तुम्ही भागात जाऊन फिरून या आणि याच्यामध्ये आम्हाला पुन्हा एकदा रिपोर्ट द्या. तर ही आढावा बैठक एवढी होती.
पवनीचे तहसीलदार किरण वागसकर आणि नायब तहसीलदार सुभद्रा धुर्वे, प्रमोद राऊत, किशोर राऊत यांनी सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवड्याचं आयोजन केलं होतं. या मोहिमेत तीनशे त्र्याण्णव पांदण रस्त्याची नोंद घेत चौतीस पाणंद रस्त्याचे सीमांकन करण्यात आले. रस्ते अदालतीची बत्तीस प्रकरणाच्या सुनावणीमध्ये तेवीस प्रकरणं निकाली काढण्यात आली. तालुक्यातील पांदण रस्त्यावर शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून बंद केलेल्या रस्त्याचे दरवर्षी होणारे वाद मिटवण्यात आले आणि दोन ठिकाणी रस्त्याच्या कडेला वृक्ष लागवड करण्यात आली. प्रकल्पग्रस्तांसाठी विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं. अनुसूचित जातीकरता विशेष शिबिराचं आयोजन करून पंचवीस कुटुंबांना घराची सनद देण्यात आली. आरोग्य तपासणीसाठी विविध शिबिरं घेण्यात आली. एकंदरीत तालुक्यात सेवा पंधरवड्यात बरीच कामं झाल्यामुळे शेतकरी, सामान्य जनता समाधान व्यक्त करते. या सेवा पंधरवड्यामध्ये सामान्य नागरिकांचे बहुतांश खितपत पडलेली कामं झाल्यामुळे पवनी तहसीलदार यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होतंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
जातो. मग आमच्या गावचं नाव जरी एखाद्याचा बाप मरण पावला तर तो आपल्या बापाच्या नावाचे कागदपत्र लिवल का नाही लिवल तर दुसरा बाप कर.
अडचणी येतात ना सर. कागदपत्रावर ते आम्ही सोनेगावात घेतात आणि कागदपत्र पेंडरी आणि पुनर्वसन सोनेगाव.
पुनर्जन्म झाला सर या गावचा आमच्या पुनर्जन्म झाला तर आमच्या गावचा पुनर्जन्म दुसऱ्या गावच्या नावाने ओळखण्यात नाही यावा. आमच्या गाव पेंढरी पुनर्वसनच पाहिजे.
बरोबर आहे. महसुली गावचा काय नियम आहे महसुली गाव करण्यासाठी?
खातेदार पाहिजे सगळे, खातेदार पाहिजे, सातबारा पाहिजे, सातबारा नाही त्यांच्याकडे.
असं नाही हो सर. एखाद्याचा बाप मेला तर तो दुसऱ्या बापाचं नाव लिहल म्हणून असं नाही होत
सातबारा नाही आहे.
फक्त पुनर्वसन आहे,
ना.
आणि पुनर्वसन जो आधी गाव होता हा
जमीन नाही.
कागदपत्रानं जरी ते ती बोलला तर आम्हाला कागदपत्र आम्हाला भेटला.
पेंढरी जो होता, दोन मिनिट ऐका ना, दोन मिनिट.
काका बसून घ्या.
ॲक्च्युली सर, जो पेंढरी गाव होता, मूळ गाव, त्या गावामध्ये दोनशे दोनशे एकावन्न पॉईंट सव्वीस भौगोलिक क्षेत्र होतं आणि त्या गावापासून मग हा सोनेगावची जी सीमा आहे, सोनेगाव सीमामध्ये यांना पुनर्वसित करण्यात आलं. म्हणजे प्लॉटिंग ग्राउंड सोनेगावची दहा हेक्टर दोन.
छत्रपती संभाजीनगर इथं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अकरा ऑक्टोबर रोजी विभागीय आयुक्त कार्यालयात भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आले. त्या पार्श्वभूमीवर आज कळमनुरी इथं तहसील ऑफिसच्या समोर धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अब्दुलभाई पठाण, सुनील पाटील सावंत, रुपेश पाटील सूर्यवंशी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय पांडुरंग शिंदे यांनी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आर्णी तालुक्याच्या वतीनं शेतकऱ्यांच्या हितासाठी कालपासून तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. या आंदोलनात आर्णी तालुक्यात अतिवृष्टीनं शेतकरी बांधवांची जमीन खरडून गेली, सरकार निर्णयात तुटपुंजी मदत देण्यात आली आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत असे गंभीर आरोप मनसेनं सरकारवर केलेत. सरकारनं त्वरित ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही अशी आक्रमक प्रतिक्रिया मनसेकडून देण्यात आली.
तालुका अध्यक्ष सचिन येलगंधेवार आणि शहराध्यक्ष कपिल ठाकरे, सचिन येलगंधेवार, कपिल ठाकरे, आयुष शेंडे, राजेश मस्के यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी.
जाहीर केले ते तुटपुंजी मदत आहे. एकीकडे आपलं सरकार व्यापाऱ्याचं कर्ज माफ करते, पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीकडे या लोकांकडे पैसे नाही का? केंद्राकडे केंद्रात यांची सत्ता आहे, राज्यात यांची सत्ता आहे, तरी पण हे लोक असं म्हणजे कर्जमाफीचा विषयच घेत नाही. फक्त दहा हजार आता सध्या कालच मुख्यमंत्री साहेबांनी Patrakar Parishad घेतली, त्यामध्ये साडेआठशे ते दहा हजार मदत दिली, पण हे मदत शेतकऱ्याला त्या शेतात एवढं पाणी एवढं नुकसान झालेलं, पण हे मदत अपुरी आहे. म्हणून शासनाला आमच्या वतीने एवढंच मागणी राहील, पहिले कर्जमाफी करा, त्यानंतर पन्नास हजार हेक्टरी मदत करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. सरकारने कर्जमाफी देतो म्हणून आश्वासन दिलं असतानाही आज आजपर्यंत कर्जमाफी शेतकऱ्यांना दिलेली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अफाट नुकसान झालं असून शेतकऱ्यांना कुठं अठरा हजार पाचशे दिलं आहे, पण त्या तेवढ्यानं काही होत नाही. शेतकऱ्यांना नदीकाठच्या शेती नाले वाहून गेले, माती वाहून गेली, त्यासाठी त्या शेतकऱ्यांसाठी पाच लाख रुपये शेतकऱ्यांना द्यावं आणि जे पन्नास हजार रुपये हेक्टरी यांना द्यावं शेतकऱ्यांना, अशी छोटीशी एक मनसेच्या वतीने शासनाला आवाहन करण्यात येते की त्यांनी शेतकऱ्यांना भरघोस असं मदत करून.
सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर न्यायालयामध्ये एका मनुवादी विचारसरणीच्या वकिलाद्वारे भ्याड हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याच्या विरोधात परभणी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं काल परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या वकिलाचं राष्ट्रीयत्व रद्द करून न्यायव्यवस्थेचा सन्मान करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
संविधान के सम्मान में राहुल जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे काँग्रेस पक्षाचा अरे राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे राहुल जी तुम संघर्ष.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर काही दिवसांपूर्वी झालेल्या चप्पलफेक घटनेचा वाशिम येथील जिल्हा विधिज्ञ मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि संपूर्ण वकील बांधवांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केलाय. ही घटना केवळ एका व्यक्तीवरील किंवा न्याय विषयावरील हल्ला नसून जगात सर्वात मोठा लोकशाही देश असलेल्या लोकशाहीवरील हल्ला आहे, असं मत वाशिम जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनुप बाकलीवाल यांनी व्यक्त केलंय.
वकील संघाचे दुसरे विश्वस्त ॲडव्होकेट मोरे यांनी देखील या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून हा हल्ला केवळ एका वकिलानं केला नसून, एका व्यक्तीनं केला नसून एका विचारधारेनं केला असल्याचं मत नोंदवलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
यांच्यावर जे काही चप्पलफेक झाली, त्यांच्यावर जो काही हल्ला झालेला आहे तो लोकशाहीच्या विरुद्ध झाला असून त्याबाबत या ठिकाणी निषेध म्हणून वाशिम जिल्हा विधिज्ञ मंडळातर्फे या ठिकाणी निषेध व्यक्त करतायत. काय त्यांचं म्हणणं आहे आपण ऐकूया. कसा निषेध व्यक्त करतात?
माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश श्री बी आर गवई साहेब यांच्यावर जे भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, त्याबाबत काल जिल्हा विधिज्ञ मंडळाची सभा घेण्यात आली आणि त्या सभेमध्ये सर्वांनी हे जे कृत्य झालेले आहे त्या कृत्याचा निषेध करून आज जिल्हा विधिज्ञ मंडळचे सर्व सदस्यांनी आपल्या कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जे झालेलं कृत्य आहे त्याचं सगळ्यांनी मिळून निषेध व्यक्त केलेला आहे.
धन्यवाद साहेब. हे होते विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष बाकलीवाल साहेब.
पालम तालुक्यातील रहाटी येथील घरकुल योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रोजगार हमी योजनेअंतर्गत रक्कम न देताच घरकुल क्लोजिंग करण्यात आले. त्यामुळे न्याय मागण्यासाठी सहा ऑक्टोबर रोजी पालम तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं. या उपोषणाला तीन दिवस झाले असून यात ज्ञानोबा ढगे, निवृत्ती डोणे, उमाजी लांडे, विलास ढगे आणि घरकुल लाभार्थी सहभागी आहेत. गंगाखेड मतदारसंघाचे शिवसेना उबाठा गटाचे सहसंपर्क प्रमुख सुधाकर खराटे यांनी उपोषणकर्त्यांना भेट दिली आणि उपोषणाला पाठिंबा दिला. यावेळी पालम तालुका शिवसेना प्रमुख श्रीकांत कराळे आणि शिवसैनिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
राहटी गावामधील सुजाण नागरिक ज्ञानोबा तुळशीराम ढगे, विलास शिवाजी ढगे, उमाजी तुकारामजी लाड लांडे, निवृत्ती नारायण ढोणे व इतरस्थ घरकुलाच्या मागणीसाठी जे गावकरी उपोषणाला बसलेत त्यांचा त्यांना पूर्ण पाठिंबा या ठिकाणी शिवसेनेतर्फे आम्ही देत आहोत. आताच आमचे तालुका प्रमुख श्रीकांतजी कराळे यांनी सरपंचाला फोन लावून सांगितलं, पण त्याच्यात मेन जे रोजगार हमीमध्ये अधिकारी टाळाटाळ करत आहेत, पैसे घेऊन जर टाळाटाळ करत असतील तर त्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यांची चौकशी करून जे कोणी कारवाईमध्ये दोषी ठरल, ते इंजिनियर असेल, पंचायत समितीचा अधिकारी असेल किंवा बी डी ओ असेल, यांना तात्काळ निलंबित करावं आणि सखोल चौकशी करून रोजगार हमीचे जे काही वंचित राहिलेले घरकुलापासूनचे नागरिक आहेत, लाभार्थी आहेत, त्यांना तात्काळ मदत पैसे रोजगार हमीचे मंजूर करून देण्यात यावेत अशी आमची मागणी आहे. गेल्या तीन दिवसापासून आमचे लाभार्थी उपोषणाला बसले, त्यांची साधी दखलसुद्धा या ठिकाणी कोणत्याही अधिकाऱ्याने घेतली नाही. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि माननीय आमचे उपनेते शिवसेना खासदार संजयजी जाधव साहेब यांच्यामार्फत आम्ही निश्चितच जिल्हा परिषद सी ओ आणि कलेक्टरला भेटून या ठिकाणी चौकशी चौकशी करून चौकशीमध्ये भ्रष्टाचारात आढळलेल्या अधिकाऱ्यावर त्वरित निलंबनाची कारवाई करून जी काय टाळाटाळ होत आहे त्यासाठी न्याय देण्यासाठी या ठिकाणी आम्ही गावकऱ्याच्या मागणीला पूर्ण पाठबळ देऊन त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी इमान इतबार करणार आहोत. तरी आमची मागणी आहे, तहसीलदार साहेबांनी यामध्ये तालुका दंडाधिकारी असल्यामुळं लक्ष घालावं व त्या इंजिनियरला आणि बी डी ओला बोलून तात्काळ याची चौकशी करून अहवाल पाठवावा, जेणेकरून पुढील कारवाई करण्यासाठी त्यांना सोपे जाईल अशी आमची मागणी आहे. आणि त्वरित त्यांचे रोजगार हमीचे घरकुलचे पैसे तात्काळ मंजूर करून त्यांना देण्यात यावून त्यांना न्याय देण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये एवढंच. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.